नमस्कार, आपण पाहता रत्नापूर न्यूज. हिंगुलांबिका नवरात्र महोत्सव समितीच्या अध्यक्षपदी महेश महेंद्रकर यांची निवड, उपाध्यक्षपदी रोहित हंचाटे, पार्थ क्षीरसागर यांची निवड. औसा शारदीय नवरात्र महोत्सव 2025च्या श्री हिंगुलांबिका देवी नवरात्र महोत्सव समितीच्या अध्यक्षपदी महेश महेंद्रकर यांची तर उपाध्यक्षपदी दैनिक गुरुधर्मचे संपादक रोहित हंचाटे व पार्थ क्षीरसागर यांची एकमताने निवड करण्यात आली. औसा शहरातील समस्त भावसार समाजाचे आराध्य दैवत श्री हिंगुलांबिका देवी मातेच्या मंदिरात शारदीय नवरात्र महोत्सव समिती 2025च्या नूतन कार्यकारिणीची निवड करण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीच्या अध्यक्षपदी भावसार समाजाचे अध्यक्ष श्री समीर डेंग हे उपस्थित होते. या प्रसंगी श्री हिंगुलांबिका देवी नवरात्र महोत्सव समितीच्या अध्यक्षपदी महेश महेंद्रकर यांची तर उपाध्यक्षपदी दैनिक गुरुधर्मचे संपादक रोहित चंद्रकांत हंचाटे व पार्थ क्षीरसागर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. सचिवपदी सागर काळदाते, सहसचिवपदी लखन आपसिंगीकर, कोषाध्यक्षपदी रवी शालगर, मिरवणूक प्रमुखपदी भावेश सेठ, रोहित वैजवाडे, रोहित महेंद्रकर यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी भावसार समाजातील सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी नूतन अध्यक्षांचे व पदाधिकाऱ्यांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी शारदीय नवरात्र महोत्सव मोठ्या हर्षोल्लासात, भक्तिभावात साजरा करण्याचे ठरले. या बैठकीस भावसार समाजाचे श्री कमलाकरराव मैजवाडे, श्री सुरेश हंचाटे, श्री भारत हंबिरे, महेश आपसिंगीकर, अर्जुन ढगे, राजेश आपसिंगीकर, विठोबा वैजवाडे, ॲडव्होकेट गजानन कुसुमकर, शिवराज क्षीरसागर, संतोष दुधनकर, अमोल क्षीरसागर, संजय वैजवाडे, अशोक लिमकर आदीसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचलन श्री राजाभाऊ वैजवाडे यांनी केले तर प्रसाद वैजवाडे यांनी सर्व उपस्थित समाज बांधवाचे आभार मानले. रत्नापूर न्यूज, औसा.